नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mayuri Shinde आपले शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवरती आणि ॲप्लिकेशनवरती स्वागत करते. आता बघा, आपण आतापर्यंत नवोदय विद्यालयासाठी बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघितलेच असाल. काही दिवस आपलं चॅनल स्टॉप होतं, काही कारणास्तव, पण आता इथून पुढे रोज डेली तुम्हाला यूट्यूबला एक व्हिडिओ पडत जाईल. त्याच्यामुळे काय करायचं आहे, अपडेटमध्ये राहायचं आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत येत राहील. तर चला मग आज आपण काय बघणार आहोत, नवोदयमध्ये आपण भाषा हा विषय शिकतो, तर भाषा या विषयामधले उतारे आपण बघणार आहोत. नेहमीची आपली जी टेक्निक आहे त्याच टेक्निकद्वारे आपण शिकणार आहोत. आता आपली टेक्निक काय आहे बा उतारा सोडवण्याची, तर अगोदर उतारा न वाचता उतार्यावरील क्वेश्चन्स वाचायचे, त्यानंतर उतारा वाचून त्याची उत्तरे द्यायची. हा आपला फॉर्म्युला आहे, जेणेकरून आपला वेळही वाचतो, उताराही लक्षात येतो आणि प्रश्नाची उत्तरही सरळ आणि सोप्या पद्धतीने आपण इथे सोडवू शकतो. तर चला मग आता उतारा सोडवण्यापूर्वी, आता हा उतारा सोडवण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, आपले असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नक्की हा काय करायचा आहे, हा व्हिडिओ आपल्याला नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून आपला पूर्ण अभ्यास होईल आणि आपल्याला काय शिकवलं हे लक्षात येईल. तर चला मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तत्पूर्वी आता तुम्ही म्हणसाल अगोदर अगोदर काय करताय मॅडम, तर काय करायचं आहे, आपलं विश्र्व भरारी नावाचं ॲप्लिकेशन आहे. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ काहीतरी जास्त स्पर्धा परीक्षेचं शिकायचं असेल तर आपल्या या विश्र्व भरारी ॲप्लिकेशनवरती नवोदय प्रवेश परीक्षा इंग्लिश मराठी माध्यम, तसेच शिष्यवृत्ती इंग्लिश मराठी माध्यम आणि आपलं सैनिकी स्कूल इंग्लिश मराठी माध्यम या विषयांचे कोर्स उपलब्ध आहेत. तरी तुम्हाला जर हे कोर्स पाहिजे असतील तर काय करायचे आहे, प्ले स्टोअरला जाऊन विश्र्व भरारी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि तिथून कोर्स परचेस करायचे. तर चला मग आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर बघा, उतारा क्रमांक आता आपला चालू आहे 24-25. तर उतारा क्रमांक 24-25 मध्ये काय दिलेलं आहे हे आपण जाणून घेऊया. आता हा हे गालिब नावाचा एक प्रसिद्ध उर्दू कवीचा हा उतारा आहे. कवीचं जीवन कसं आहे, त्याला काय आवडतं काय नाही आवडत याच्यावर आधारित हा उतारा आहे. तर बघा, हा उतारा वाचण्यापूर्वी काय करायचं आहे आपल्याला, आपल्या टेक्निकने आपल्याला क्वेश्चन्स पहिले या उतार्यावरती वाचून घ्यायचे आहे. तर चला मग आता क्वेश्चन रीड करूया आपले. पहिला क्वेश्चन आहे आपला, एक आंब्याच्या सालीचा ढीग कुठे पडला होता? तो पडला होता.
तो पडला होता गच्चीवर, बी आहे मित्रांच्या घरात, सी आहे रस्त्याच्या बाजूला आणि डी आहे गाढवांसमोर. आता हा उतारा वाचल्याच्या नंतर आपल्याला प्रश्नाचे उत्तर देता येईल. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे या उतार्यावरील, गालिब आपल्या मित्रांबरोबर गच्चीवर काय करीत होता? तर काय करत होता गालिब आपल्या मित्राबरोबर गच्चीवर? ऑप्शन क्रमांक ए आहे आंबे खात होता, बी आहे काव्य वाचत होता, काव्य वाचन करीत होता, सी आहे मित्रांशी बोलत होता, डी आहे आंबे हुंगत होता. काय करत होता? नंतर याचं उत्तर बघूया. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, पहा गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाही. येथे गाढव हा शब्द वापरला आहे. तर गाढव हा शब्द वापरला आहे म्हणजे कशासाठी वापरला आहे हा गाढव शब्द, हे आपल्याला इथे शोधायचं आहे. याचा पहिला ऑप्शन आहे, ए ऑप्शन आहे मूर्ख प्राण्याला उद्देशून, बी आहे वजे वाहणाऱ्या पशुला उद्देशून, सी आहे नेहमी भुकेला असणाऱ्या प्राण्याला उद्देशून, म्हणजे नेहमी जो भुकेला असतो अशा प्राण्याला उद्देशून, डी आहे कष्टाळू प्राण्याला उद्देशून, डी काय आहे कष्टाळू प्राण्याला उद्देशून. चला तर मग आता चौथा प्रश्नही वाचून घ्या लवकर. खरोखर फक्त गाढवाला आंबे आवडत नाही या वाक्याची अगदी संभावित अर्थ असा की, आता याचा काय सांगायचं आहे आपल्याला, अर्थ सांगायचा आहे. खरोखर फक्त गाढवाला आंबे आवडत नाही. आता याचं काय आहे, ए ऑप्शन आहे जनावरांना आंबे आवडत नाही, बी आहे शहाण्या लोकांना आंबे आवडत नाही, सी आहे मूर्खांना आंबे आवडत नाही आणि डी आहे कवींना आंबे आवडत नाही. त्यानंतर पाचवा क्वेश्चन असा आहे आपला यावरचा, या गोष्टीला संप्रमक शीर्षक कोणते? आता योग्य शीर्षक कोणते? योग्य शीर्षक कोणते? ते एक गालिबाचे कविता प्रेम, बी आहे गालिबचे फळावरची आवड, सी आहे गालिबची आंब्याबद्दलची आवड आणि सी आहे थट्टाप्रिय गालिब. आता यावर काय आहे आपल्याला शीर्षक काय द्यायचं आहे? तर चला मग आता हा उतारा आपण रीड करून घेऊया, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रश्नाची उत्तरं लवकरात लवकर देता येईल. आता लगेच माझ्यासोबत उतारा वाचा. गालिब हा एक प्रसिद्ध उर्दू कवी होता. काय होता तो? प्रसिद्ध उर्दू कवी होता. त्याला आंबे अतिशय त्याला आंबे अतिशय आवडायचे, त्याच्या मित्राला मात्र आंबे आवडत नसत. गालिबला आंबे आवडायचे पण त्याच्या मित्राला आवडायचे का? नाही. त्यानंतर आहे, उन्हाळ्यातील एके दिवशी गालिब आपल्या मित्रासोबत आपल्या गच्चीवर बसलेला होता. रस्त्याच्या बाजूला आंब्याच्या सालीचा ढीग पडला होता. एक गाढव त्या बाजूला आले आणि त्याने तो ढीग हुंगला व ते तिथून निघून गेले. गालिबचा मित्र म्हणाला, पहा गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. गालिब मंद हसला व उद्गारला, खरोखर गाढवालाच आंबे आवडत नाही. बघा, त्याने मित्राला उद्देशून म्हणला खरोखर गाढवालाच आंबे आवडत नाही, म्हणजे मित्राला तो गाढव म्हणला इथे, तेव्हाच लक्षात येते. मग चला आता आपल्या उत्तरावरील प्रश्नाची उत्तरे द्यायची आपल्याला. तर पहिला आहे, आंब्याच्या सालीचा ढीग कुठे पडला होता? कुठे पडला होता आंब्याचा? रस्त्याच्या बाजूला आंब्याच्या सालीचा ढीग पडलेला होता. कुठे? रस्त्याच्या बाजूला. ए आहे गच्चीवर, बी आहे मित्राच्या घरात, रस्त्याच्या बाजूला आणि डी आहे गाढवासमोर. मग या प्रश्नाचं उत्तर काय येईल? रस्त्याच्या बाजूला. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं आपलं सी. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, गालिब आपल्या मित्रांबरोबर गच्चीवर काय करीत होता? तर गालिब आपल्या मित्राबरोबर दिवशी आपल्या मित्रासोबत गच्चीवर बसला होता. तर तो काय करत होता त्याच्या मित्राबरोबर? आंबे खात होता, काव्य वाचन करीत होता, काव्य वाचन करत होता, मित्राशी बोलत होता, आंबे हुंगत होता. तर तो काय करत होता? ऑब्वियसली दोन मित्र एक सोबत बसले की काय करतात? गप्पा मारतात. तर तो मित्राशी बोलत होता, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल सी. त्यानंतर पहा तिसरा प्रश्न पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाही. इथे गाढव हा शब्द वापरला आहे, तो कोणाला संबंधून वापरलेला आहे? मूर्ख प्राण्याला उद्देशून, वझे वाहणाऱ्या पशुला उद्देशून, नेहमी भुकेला असणाऱ्या प्राण्याला उद्देशून, कष्टाळू प्राण्याला उद्देशून. तर कोणाला? मूर्ख प्राण्याला उद्देशून गाढव हा शब्द वापरलेला आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल ए. त्यानंतर चौथा प्रश्न असा आहे आपला, खरोखर खरोखर फक्त गाढवालाच आंबे आवडत नाही या वाक्याचा अगदी संभवनीय अर्थ असा की जनावरांना आंबे आवडत नाही. बी आहे शहाण्या लोकांना आंबे आवडत नाही, सी आहे मूर्खांना आंबे आवडत नाही आणि डी आहे कवींना आंबे आवडत नाही. इथे कवीला आंबे आवडत नाही हा ऑप्शन होईल का? तर नाही, कारण की कवीला भरपूर प्रमाणात आंबे आवडतात या उत्तरामध्ये पहिल्याच ओळीमध्ये आपल्याला सांगितलं आहे. मग काय आहे या प्रश्नाचं उत्तर?
शहाण्या लोकांना आंबे आवडत नाही. म्हणजे अतिशहाणे, जे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा अशी जी म्हण आहे ना ती इथे लागून येते. मग काय आहे, अतिशहाण्या लोकांना आंबे आवडत नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल बी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, या गोष्टीला समर्पक शीर्षक कोणते? या गोष्टीला योग्य समर्पक शीर्षक द्या. तर योग्य शीर्षक काय होईल तिथे? ए आहे गालिबची कविता प्रेम, बी आहे गालिबची फळाविषयीची आवड, सी आहे गालिबची आंब्याबद्दलची आवड, डी आहे थट्टाप्रिय गालिब. मग इथे काय आहे, पहिल्या ओळीमध्ये आपल्याला त्याचं शीर्षक सांगितलेलं आहे. तर पहिली ओळ काय दिलेली आहे, गालिब हा एक प्रसिद्ध कवी आहे, त्याला कविता करायला आवडायच्या. मग आपलं शीर्षक काय येईल, गालिबचे कविता आहे. म्हणून या प्रश्नाचं पाचव्याचं उत्तर येईल ए. त्यानंतरचा नेक्स्ट आता बघूया, हा उतारा तुम्हाला समजलाच असेल. आता नेक्स्ट उतारा आपण इथे बघूया. तर नेक्स्ट उतारा असा आहे आपला, राजा नरसिंह रुद्री दयाळू अंतःकरणाचा व कोमल मनाचा होता. आता हा एक राजावरील उतारा आहे. आता नेहमीसारखंच आपल्याला उतारा वाचण्यापूर्वी प्रश्न वाचायचे, जेणेकरून आपल्याला त्यावरील प्रश्नाची उत्तरे लवकरात लवकर उतारा वाचताना लक्षात येतील आणि आपला वेळ पण वाचेल. तर चला पहिला प्रश्न वाचा. पहिला प्रश्न आहे, नासिक रुद्री नावाच्या राजाच्या खजिन्यातून काहीच पैसे घेत नव्हता, कारण तो ए आहे राजा होता, बी आहे प्रामाणिक होता, सी आहे कंजूस होता आणि डी आहे घाबरत होता. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न असा आहे आपला, नासिक रुद्दीन मुलांना शिकवत असे, कारण ए आहे त्याला आपल्या लोकांना सुशिक्षित करायचे होते, बी आहे त्याला आपल्या प्रजेला खुश करायचे होते, सी आहे त्याला मुलांच्या संगतीत आनंद लुटायचा होता आणि डी ऑप्शन आहे त्याला स्वतःच्या वैयक्तिक खर्च भागवायचा होता. ठीक आहे, खर्च त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता. त्यानंतर 3 नंबरचा क्वेश्चन आहे, राणी रासिक रुद्री पाशी जाऊन लढली, कारण ए आहे खजिन्यात पुष्कळ धन होते, कदाचित ते तिला हवे असेल या ऑप्शनवरून वाटतं. बी आहे तिचा हात होता. कदाचित ती काम करत असेल त्यामुळे तिचा हात भाजला, त्या कारणाने ती राजाजवळ जाऊन लढली असावी. याचं उत्तर आपल्याला कुठे भेटेल? उतारा वाचल्यानंतरच भेटेल. सी आहे तिला पुष्कळ चाकर हवे होते. चाकर म्हणजे काय? नोकर चाकर. काम करणारे तिला पुष्कळ नोकर हवे असावे या कारणास्तवही असू शकतं. डी आहे तिला काही चांगला स्वयंपाक करता येत नव्हता. हा तर ऑप्शन असू शकत नाही डी नंबरचा. पण चला आपण उतारा वाचल्यानंतर यावरचा उत्तर घेऊन सोडून घेऊया. त्यानंतर आहे नासिक रुद्रींच्या मध्ये राजखजान्यातील पैशावर मालकी रिकामी जागा होती. कोणाची होती? ए आहे त्याची स्वतःची, बी आहे राजघराण्याची, सी आहे त्याच्या प्रजेची आणि डी आहे राणीची. त्यानंतर पाचवा क्वेश्चन असा आहे, नासिक रुद्रींचे उत्तर ऐकून राणी गप्प का बसली? कारण ए ऑप्शन आहे तिला त्याच्यावर प्रत्युत्तर काय द्यावे हे सुचले नाही. बी आहे ती आश्चर्यचकित झाली असावी. सी आहे राजाच्या उदारत्व विचारांनी ती प्रभावित झाली असावी. डी आहे राजा आपल्यावर रागावलेला आहे असे तिला वाटले असावे. तर चला आता पाचही क्वेश्चन आपण वाचून घेतले. त्यानंतर आपण काय करणार आहोत? आपला उतारा वाचून घेणार आहोत. तर चला वाचा उतारा. राजा नासिरुद्दीन दयाळू अंतःकरणाचा, कोमल मनाचा म्हणून प्रसिद्ध राजा आहे. जरी तो राजा असला तरी राजाच्या खजिन्यातून तो स्वतःचा वैयक्तिक खर्च बघा, खर्चासाठी एकही पैसा घेत नसावा. पैसे मिळवण्यासाठी तो मुलांना शिकवत असे. एकदा स्वयंपाकघरात स्वयंपाक करीत असताना त्याच्या पत्नीचा हात भाजला. वेदना असह्य होत होती. ती नासिरुद्दीनकडे धावली आणि लढत म्हणाली, पहा माझा हात भाजला आहे, तुमच्यासारखा श्रेष्ठ राजा स्वयंपाकी ठेवू शकत नाही का? ती काय म्हणली, कशासाठी लढत गेली? आपला 3 नंबरचा क्वेश्चन, तर तिचा स्वयंपाक करताना हात भाजला. स्वयंपाक करताना हात भाजला म्हणून ती राजाकडे धावत गेली आणि म्हणाली, पहा माझा हात भाजला आहे, तुमच्यासारखा श्रेष्ठ राजा स्वयंपाकी ठेवू शकत नाही का? असा तिने प्रश्न राजाला केला. त्यानंतर नासिरुद्दीन हसला आणि सौम्यपणे उत्तरला, राणी साहेब, राज्याचा खजिना माझा नाही हे विसरू नका, तो माझ्या प्रजेचा आहे. तर तो राणीला काय म्हणाला, राणी साहेब, राज्याचा खजिना माझा नाही हे विसरू नका, तो माझ्या प्रजेचा आहे. आपल्या वैयक्तिक वापराकरिता एकही पैसे घेणे हे पाप होईल.
या उत्तराने राणी गप्प झाली आणि ती शांतपणे स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यासाठी निघून गेली. तर राजाने उत्तर काय दिलं? आपल्या वैयक्तिक खर्चासाठी एकही पैसा घेणे काय होईल? पाप होईल. या कारणाने राणी गप्प बसली आणि स्वयंपाकघरात निघून गेली. तर चला मग आता उतारा समजला, उतारा प्रश्न समजले, त्याचे उत्तरही आपल्या लक्षात आले. मग चला पटापट आपल्याला याची काय करायचे आहे? उत्तर द्यायचे. तर पहिला प्रश्न असा आहे, नासिक रुद्री नावाच्या राजाच्या खजिन्यातून काहीच पैसे घेत नव्हता, कारण तो राजा होता, प्रामाणिक होता, कंजूस होता, घाबरत होता. अर्थातच तो राजा होता म्हणजे घाबरणारा असेल का, कंजूस असेल का? नाही. हे दोन्ही ऑप्शन निघून जातील आणि बी नंबरचा ऑप्शन हा करेक्ट आहे आपला, कारण की तो एक प्रामाणिक दानशूर असा प्रामाणिक राजा होता. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे, नासिक रुद्र मुलांना शिकवत असे याचे कारण काय आहे? आपल्या मुलांना सुशिक्षित करायचे. कोणत्या राजाला वाटेल आपली प्रजा असुशिक्षित राहील? तर प्रत्येकाला वाटतं, पण हा ऑप्शन याच्या उत्तरावर आधारित आहे का? नाही. मग सोडा याला. बी आहे, त्याला आपल्या प्रजेला खुश करायचे असेल, त्यांनी स्वतः शिकवलं म्हणजे प्रजा खुश होईल का? तो भरपूर शिक्षक असे लावू शकत नाही का राज्यामध्ये मुलांना शिकवायला? लावू शकतो. हाही ऑप्शन चुकीचा आहे. त्याला मुलांच्या संगतीत आनंद लुटायचा असेल, हा तर ऑप्शन असू शकत नाही. मग मुला डी, त्याला स्वतःच्या वैयक्तिक खर्च भागवण्यासाठी पैसे लागायचे यासाठी तो मुलांना शिकवायचा. म्हणून या प्रश्नाचे उत्तर असेल पर्याय क्रमांक डी. झाले दोन प्रश्न सोडून. त्यानंतर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 3, राणी नासिक रुद्रपाशी लढली. याचं कारण का लढली ती? कारण तिला स्वयंपाक करताना भाजलं, यासाठी ती तिथे जाऊन लढली. खजिन्यातील पुष्कळ धन होते, ए नंबरचा ऑप्शन असू शकत नाही. तिचा हात भाजला होता, तिला पुष्कळ नोकर चाकर हवे होते, तिला काही चांगला स्वयंपाक करता येत नव्हता. हे तिन्ही ऑप्शन चुकीचे आहे. मग उरला काय? तिचा हात स्वयंपाक करता करता भाजला होता, म्हणून ती राजापाशी जाऊन लढली होती. याचं उत्तर, या प्रश्नाचं उत्तर काय येईल आपलं? पर्याय क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4. आता प्रश्न क्रमांक 4 मध्ये काय दिलेलं आहे? नासिक रुद्रीच्या मते राजा खजिन्यातील पैशावर मालकी होती. राजखजिन्यावर कोणाची मालकी होती? त्याची स्वतःची, राजघराण्याची, त्याच्या प्रजेची किंवा राणीची. त्याच्यामध्ये कोणाची मालकी होती? तर त्याच्या प्रजेची.
कारण की शेवटच्या लाईनमध्ये त्या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की तो प्रजेचा खजिना आहे आणि तो जर आपण वैयक्तिक खर्चासाठी वापरला तर ते आपल्याला पाप मानावं लागेल असं त्यामध्ये दिलेलं आहे. त्यांनी काय सांगितलंय त्याच्यामध्ये प्रजेची मालकी आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. त्यानंतर नरसिंह उत्तर ऐकून राणी गप्प का झाली? ए आहे, तिला त्याच्यावर प्रत्युत्तर द्यावे काही सुचले नाही, अर्थात सुचले नाही तिला. बी आहे, आश्चर्यचकित झाली. सी आहे, राजाच्या उदात्त विचारांनी ती प्रभावित झाली, राजा आपला रागवलेला आहे असं तिला वाटलं. याचं उत्तर काय येईल की ती राजाच्या उदात्त म्हणजे मोठ्या काळजाने जे उत्तर तिने ते ऐकलं त्यावर ती प्रभावित झाली आणि तिला राजाचं बोलणं योग्य वाटलं, यासाठी ती गप्प झाली. प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक सी या 5 नंबरच्या प्रश्नाचं आपलं काय असेल? उत्तर असेल. तर चला, आपला उत्तरा 25-26 सोडून झालेला आहे. यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये उत्तरा क्रमांक 26-27 बघणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी काय करायचं आहे? चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Telegram channel, WhatsApp group तसेच इंस्टाग्रामची लिंक इथे दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन प्रत्येक ग्रुपला जॉईन व्हायचं, जेणेकरून आपल्याकडे व्यवस्थित युट्यूबवर जेव्हा लेक्चर पडतील, ॲपमध्ये जेव्हा लेक्चर जातील त्याची लिंक तुम्हाला इथे भेटून जाईल. आणि पालकांसाठी सुद्धा अजूनही ज्यांनी आपले कोर्स घेतले नसतील, बॅच घेतली नसेल, त्यांच्यासाठी स्पेशल ऑफर आहे. जवाहर नवोदय विद्यालयाची बॅच मराठी मीडियम तसेच इंग्लिश मीडियम दोन्ही मीडियमची उपलब्ध इथे आहे. तर ती फक्त आणि फक्त 499 रुपयामध्ये आणि आपली स्कॉलरशिपची बॅच इथे 599 मध्ये उपलब्ध आहे. तर यासाठी ही बॅच खरेदी करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विश्व भरारी ॲप्लिकेशन या ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन त्या लिंकला क्लिक करून प्ले स्टोअरला जाऊन आपला चॅनल अगोदर डाउनलोड करायचा आहे आणि त्यानंतर कोर्स परचेस करायचा आहे. आपण करूया आपल्या पाल्याचा विकास आपल्या विश्व भरारी सोबत. तर चला लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.